आई मुक्ताई अशी मी आहे ते मुक्ताईच्या प्रार्थना. प्रत्येक गावाला, प्रत्येक आमदाराला गाव असतं, परंतु आपल्या गावाला आमदारच नाही. आणि एवढं मोठं गाव, ज्या गावाला हा खूप मोठा इतिहास, शैक्षणिक पार्श्वभूमी असलेलं गाव आणि एक उमदा तरुण गेले 20 वर्ष, मी 10 वर्ष होतो, मी 20 वर्ष, मी बाबू भाऊला 10 वर्ष आधी तुमच्या पाय एक चळवळ करणारा, समाजाला कुठंतरी चांगले दिवस दिसावे, समाजाला कुठंतरी आपण बरोबर न्यावं आणि या समाजाचा विकास करावा. नुसता विकास नाही तर विकासाबरोबर संस्कार असतात आणि संस्कारावरती आपल्या लोकांचं अर्थार्जन व्हावं आणि लोकांना पैसा मिळावा आणि तो पैशातून त्यांच्या घरात आलेल्या समृद्धीतून त्या कुटुंबाचा विकास करावा. बाबूभाऊनी कुटुंब हा घटक मांडला. मग वृक्षारोपण असेल, गॅस समुदाय असेल, मीना नदीचं प्रदूषण कमी करण्याचा प्रयत्न असेल, त्या गावामध्ये विविध उपक्रम राबवत असताना व्यक्ती केंद्रित उपक्रम त्याने राबवले. समाज मोठा होतो म्हणजे कोण होतो? व्यक्ती मोठ्या होत असतात, समाज मोठा होत असतो. आणि समाज मोठा करायचं काम बाबू भाऊनी आता 20 वर्षे त्यांना समज आल्यापासून त्यांनी कामाला सुरुवात केली. त्यांचे वडील जिल्हा परिषदेचे आमचे मित्र जिल्हा परिषद सदस्य होते. विरोबा मित्र मंडळाच्या माध्यमातून त्यांनी विरोबा आणि आपल्या या पाटेखैरे भागामध्ये काम सुरू केलं. कामाचा विस्तार करत करत आज गावचे लोकदेवता सरपंच झाल्यानंतर आता उपसरपंच आहे. आपल्याला काय करायचं की आपल्याला तालुक्याचा विकास करायचा. आपण आता नेतृत्व पुढे नेताना तालुक्याचा विचार केला पाहिजे. नारायणगावनी ठरवले बाबू भाऊना आम्ही पुढं करायचं, पण तालुक्याकरता. आमचा स्वार्थी हेतू नाही नारायणगावचा विकास करण्याकरता बाबू भाऊला पाठवायचं नाही, तालुक्याचा विकास.
तालुक्याच्या विकासामध्ये पर्यटन आहे, गड किल्ल्याची सुधारणा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेल्या जन्मभूमी असलेल्या शिवनेरीचा विकास करायचा, चावंडचा विकास करायचा, किल्ल्यांचा विकास करायचा. या तालुक्यामध्ये असलेल्या 3 धरणाच्या पाण्याचा उपयोग करायचा आणि पाण्याचा उपयोग करून त्या ठिकाणी पर्यटन कसं वाढेल आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांना पाणी कसं मिळेल, हा खरा आपला विचार गावचा आणि बाबा विकास झाला पाहिजे. विकासाबरोबर समृद्धी येते, समृद्धीबरोबर वैचारिक बुद्धी वाढली पाहिजे, ज्ञान झालं पाहिजे. जुन्नर तालुका एक शैक्षणिक हब झाला पाहिजे. जसं पुण्याला म्हटलं जातं की पुणे हे विद्येचं माहेरघर आहे आणि उत्तर पुणे जिल्ह्यातलं नारायणगाव म्हणजे जुन्नर तालुका हा विद्येचं माहेरघर झालं पाहिजे. आपल्या सगळ्या बाजून अँगलने विचार करायचा आणि आज आपण क्षमतेचा माणूस विचार करतोय. तुम्ही नीट लक्षात घ्या, नारायणगावमध्ये मी सुद्धा आहे, इथे आशिष सुद्धा आहे. आपण त्यांचे नाव घेतो का? माझं नाव घेता का तुम्ही? नाही घेत. कारण का? त्याच्याजवळ उमेद आहे, धमक आहे, विचार आहे, ज्या काम करण्याची दृष्टी आहे. आपला संदेश काय गेला पाहिजे की तालुक्याचं नेतृत्व करणारा माणूस आम्ही गावातून देतो. आमच्या नारायणगावचं प्रतिनिधित्व नाही, आमच्या या तालुक्याचं प्रतिनिधित्व. तो उद्या विधानसभेत बोलताना काय म्हणतो, नारायणगाव म्हणणार का? तो जुन्नर तालुका म्हणणार. या शिवरायाच्या जन्मभूमीच्या मधला मी आमदार आहे. त्या आमदाराला ताकद देण्याचं काम आपण गाव करायचं. ते कशाद्वारे करायचं? तर मतपेटीद्वारे आपण मतदान करायचं, किंवा ज्याला आपण म्हणतो की आता EVMच्या द्वारे आपण करतो. पण आपण हा संदेश बाहेर नेला पाहिजे, लोकांना सांगितलं पाहिजे की आमच्या गावातला तरुण होतकरू असणारा माणूस आज तालुक्यात नेतृत्व करण्याकरता आम्ही तालुका विजन ठेवतोय. नारायणगाव विजन आमचं आता करणारी माणसं त्याच्यानंतरच्या पिढीतली लोक आहेत, त्याच्यानंतरचे त्यांचे कार्यकर्ते नारायणगावचं विजन घेऊन चालतील. पण बाबू भाऊजवळ आज तालुक्याचे विजन पाहिजे. आपल्याला विजन प्लॅन करावा लागतो आणि आपल्या तालुक्याच्या विजन प्लॅन मध्ये आपण काय काय काम करायला पाहिजे, कशा पद्धतीने करायला पाहिजे. कारण संदेश आज या ठिकाणी सर्व मीडियाचे लोक आहेत. नुसतं नारायणगाव नारायणगाव आपण जर बोललो तर मग आपल्याला लोक बोलतील तुम्ही स्वार्थी आहात. तुमच्या गावाला आणखी काय पाहिजे? तुमच्या गावाला नॅशनल हायवे, तुमच्या गावाला ST depot आहे, तुमच्या गावाला शाळा आहे, तुमच्या गावात रस्ते आहे, तुमच्या गावात शवदाहिनी नाही, तुमच्या गावात काही नाही.
आज डेव्हलप झालेल्या गावाची रिप्लिका आपल्याला करायची काम नीट समजून घ्या. रिप्लिका म्हणजे प्रति झालं पाहिजे, मग त्याला रिप्लिका म्हणतात. आज जसं मग आलेला आता काहीतरी शवदाहिनीचं काम चालू आहे, गणेश शवदाहिनीचं, नंतर राजुरीत मला वाटतं चालू आहे, ओतूरला काहीतरी चालू आहे. त्या गोष्टी आपण पाहतो. हे कशापासून शिकलं? नारायणगावची यशस्वी झाली शवदाहिनी म्हणून शिकलं. आज नारायणगावच्या नीरा नदीचं प्रदूषणाचं आपण काम करतो, त्याच्यामुळे इतर गावाच्या नद्या सुधारायला. हे आपण बोललं पाहिजे. आपण लोकांपुढे काय आपल्या गावातले सोयी संबंध, नातेवाईक मंडळी अख्ख्या तालुक्यामध्ये कुठलं गाव असं नाही की ज्याच्यात आपले नातेवाईक नाही. आपण त्यांना सांगितलं आमचं गाव सुधारलं ना, तुमच्या आमची प्रगती करण्याकरता बाबू आपल्या. आणि म्हणून आपण जर हा विचार मांडला आणि सर्वांगीण विकासाची भूमिका त्यांनी ठेवली पाहिजे. कारण काय राज्याच्या राजकारणामध्ये काय आमदार असतो, तो आमदार त्या तालुक्याच्या विकासाचा केंद्रबिंदू असतो. जसं खासदार असतो त्या शिरूर या लोकसभा मतदारसंघाचा केंद्रबिंदू असतो. प्रत्येक पक्षाची अपेक्षा असते की या आमदाराने आपल्या मतदारसंघामध्ये काम करत असताना आजूबाजूचे 2-3 मतदारसंघ जोडले पाहिजे, तरच त्या आमदाराला महत्व असतं. म्हणून आपण आता सुद्धा ही बैठक संपल्यानंतर बाबूभाऊंच्या ज्या वेळेला आपण पाठिंबा जाहीर करतो तर आमच्या गावातल्या माणसाला नेतृत्व देत असताना आम्हाला तालुक्याच्या विकासाने विजन आम्ही घेऊन पुढे जाणार आहे. आणि विजन जर आपण लोकांपुढे मांडलं तर लोक आपल्याला स्वीकारतात. आज आपल्या जवळजवळ 2.75-3.75 लाख मतदान आहे तालुक्याचं. आज एक 334 बूथ आहे. आज आपल्या प्रत्येक ठिकाणी संदेश केला पाहिजे की आमच्या गावाचा माणूस हा इतका काम करणार आहे, त्याच्याजवळ एक विजन आहे आणि तालुक्याकरता हे करणार आहे. तर मला असं वाटतं की तो सुद्धा एक ब्ल्यू प्रिंट आपण तयार केली, खासदार सुद्धा येतीलच आपल्या मदतीला. आणि या दृष्टिकोनातून आपण जर केलं तर मला असं वाटतं की निश्चितपणे आपण ज्या आज या आई मुक्ताईच्या प्रांगणामध्ये जी काही गावाने एकत्र येऊन जी काय आता मागणी करतो त्याला निश्चितपणे वजन करावं. कारण काय ज्या वेळेला आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांकडे आपण जाऊ किंवा त्यांच्या कोणी प्रमुख लोकांकडे आपण तिकीट मागायला जाऊ, त्यावेळेला त्यांच्या पुढे आपल्याला विजय ठरवायला पाहिजे की का तुम्हाला तिकीट पाहिजे, कशा करता तिकीट पाहिजे, काय तुमच्या पुढं प्रयत्न करायचे. उद्या समजा उद्धव बाळासाहेब ठाकरे, आदरणीय पवार साहेब किंवा काँग्रेसचे कोणी नेते मंडळी आज एकत्र बसली आणि म्हणतील ठीक आहे बा जुन्नरला आपलं यांना यांना जागा सोडू आपण, आपल्याला निश्चितपणे आनंद होईल सगळ्यांना. ही एक संधी आपल्या गावाला मिळाली आणि पक्षीय पातळीवर मिळाली तर फार उत्तम असतं की त्याच्यातून काम करण्याची संधी निश्चितपणे मिळते. मी सर्व ग्रामस्थांना खरे खरे त्यांच्या आभारी मानेल की आपण इतक्या बहुसंख्य मोठ्या संख्येने या ठिकाणी आला आणि बाबूभाऊंच्यावरचं प्रेम नाही तर बाबूभाऊ करत असलेल्या कार्याबद्दलचं आपण निश्चितपणे त्याचा आपण त्याला जाणीव ठेवलेली आहे आणि त्यांना पुढे संधी मिळावी या दृष्टिकोनातून आपण निश्चितपणे करू. आणि मला असं वाटतं की आपण या बाबतीमध्ये नुसती आजची बैठक न करता आपण जर त्या दृष्टीने बाबू तुमच्या पक्षातील सर्व कार्यकर्त्यांनी तालुक्यातील विशेषतः एकत्रित येऊन जर तो निर्णय करायचा प्रयत्न केला तर मला असं वाटतं की त्याला खूप वजन येईल. आणि त्याच्यानंतर मग पवार साहेब किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.